समोरासमोर उलट पालट करू नका, पुन्हा टक्स उलटा सुलटा होईल. जशी ठेवलेली कटोरी तसंच उचलायची, उलट सुलट होणार तुमचं. आता या टक्स ना म्हणलं ना आपल्याला इथं टक्स द्यायचं असं धरून, असं पकडून परत उसवायला लागतं. घ्या टक्स मारून.
उलट सुलट काय नसतं नाही.
कपडा नसतो उलटा सुलटा, पण आपले टक्स मारतो आपण, मग शिलाई देतो, एक उलट्या साईडनं होतं ना एक सवच्या, त्यामुळे समोरासमोर भाग ठेवून घ्यायचं म्हणजे लक्षात येतं आपल्याला कसं टक्स द्यायचे ते, नाही तर मग परत उसवायला लागतं. भाग समोरासमोरच ठेवून घ्या, म्हणजे मग चुकत नाही आपलं. तर ही कटोरी इकडे येणार आणि ही कटोरी ह्या साईडला घ्या जोडून.
ही खालून जोडायची आणि ही वरून ना.
हम्म अशी पकडायची इथूनच अशी.
एवढं शिलाईमध्ये गेलं पाहिजे.
हा, अर्धा इंच शिलाईमध्ये घालवायचाच कपडा, नाही तर मग लगेच घातलं की उसवून जाणार. तुम्हाला पण एखादं काय नाही समजलं ब्लाऊजमध्ये कशी फिटिंग किंवा कसं जोडायचं काय असतील प्रश्न तर कमेंटमध्ये नक्की विचारा. कपडा खालचा वरचा बरोबर. ब्लाऊज शिवायला काय अवघड नसतंय, सोपंच असतंय, फक्त डोक्यात आलं पाहिजे आणि मनात इच्छा पाहिजे की मला शिवायचंच आहे म्हणून. असं वळवून धरायचं, असं वळवायचं, शिवत शिवत पुढे या येताल ना तसं पकडत पकडत जायचं पुढे. हळूहळू होऊ द्या, काय घाई नाही, पण व्यवस्थित शिवा, नाही तर सासू वाटेल आणि <laughs> एवढं बिघडावं लागणार. हे बघा ताईंनी कटोरी जोडली, योगपट्टी जोडून घेतली. हे व्हिडिओ का मी पहिल्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे कसं जोडायचंय काय म्हणून, डबल डबल नाही केला व्हिडिओ. पण फिनिशिंग बघा, फिनिशिंग अगदी व्यवस्थित आलेलं आहे. ह्या ब्लाऊजला अजिबात त्यांचं फिनिशिंग चुकलं नाही. मुंडा, फिटिंगची बाजू सगळं व्यवस्थित फिटिंग आलेलं आहे, फिनिशिंग. कटोरी पण व्यवस्थित आले. पहिली कटोरी लहान झाली होती त्यामुळे बसली नाही त्यांच्या सासूला. आता ही कटोरी व्यवस्थित आहे बघा. पाठीमागचा गळा. आता या पायपिंग करून घेणार आहेत. पायपिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, ते बघा. आता या पाय हा व्हिडिओ काय करणार नाही मी पायपिंगचा, आता डायरेक्ट ब्लाऊज झाल्यावर ना ब्लाऊज घालूनच दाखवणार आहे.
ताई आता क्रॉस पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत गळा पायपिंगसाठी. गळ्याला आता पायपिंग करणार आहे. हा बघा ब्लाऊज चांगला केलाय, शिवलाय. फिनिशिंग आता व्यवस्थित यायला लागले. दुसऱ्या ब्लाऊज मध्ये त्यांचं जरा हात चांगला बसलाय. आता या पायपिंग करतील. पायपिंग कशी करायची मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, ते बघा. कारण आता प्रत्येक ह्याचा व्हिडिओ काढत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो मग. त्यासाठी आता पायपिंग करून झाल्यावरच व्हिडिओ दाखवते ताईंचं कशी पायपिंग केली ती. पायपिंग झाली की मग बाही लावून घ्यायची. हम्म. थोडी खेचत खेचत लावायची, जास्त पण नाही खेचायची, थोडी नॉर्मली खेचत खेचत पट्टी जोडायची. आणि सेप आला पाहिजे, राऊंडमध्ये जोडायची. ब्लाऊज फिरवत फिरवत पट्टी जोडून घ्यायची, म्हणजे गळ्याला चांगला सेप येतो.